आज संगमनेर यशोधन जनसंपर्क कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते एकविरा फाउंडेशनच्या वतीनं युवकांसाठी सुरू करण्यात आलेल्या लायब्ररीचं उद्घाटन करण्यात आलं. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. आज त्याचा उद्घाटन सोहळा आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आहे.
डॉक्टर जयश्री हिने युथ कनेक्ट या तिच्या संवादाच्या कार्यक्रमामध्ये जवळपास 4000 युवकांबरोबर संवाद साधला, जी संगमनेर तालुक्यातील शहरातील होती तशीच ग्रामीण भागातील युवक होती. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्या काही मागण्या करण्यात आल्या किंवा सुविधा करून द्याव्यात अशा प्रकारची मागणी झाली, त्यामध्ये स्पर्धा परीक्षांकरता जे आवश्यक असं पुस्तकं पाहिजे असतात, रेफरन्सेस करता, अभ्यासाकरता, ती पुस्तके आम्हाला मिळाली पाहिजेत अशा प्रकारची मागणी होती. एक वाचनालय असावं अशी मागणी होती, अभ्यासिका असावी अशी मागणी होती. आणि या कल्पनेतून एकविरा फाउंडेशननं आणि डॉक्टर जयश्री हिनं आज MPSC करता, UPSC करता आणि स्पर्धा परीक्षांकरता बसणाऱ्या या मुलांकरता म्हणून युवक युवतींकरतासाठी ही नवं एक संकल्पना घेऊन या लायब्ररी सुरू केलेली आहे. तिचं उद्घाटन आज आम्ही केलेलं आहे. या सर्व अभ्यास करणाऱ्या युवकांना एक चांगली संधी निर्माण करून देण्याचा प्रयत्न आहे. हा सुरुवात आहे. आणखी चांगलं काय करता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ही एक सुरुवात आहे, आणखी चांगलं आम्ही यामध्ये करू. परंतु ही आज जी सुरुवात करतो आहोत त्याकरता कौतुक केलं पाहिजे एकविरा फाउंडेशनचं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या डॉक्टर जयश्रीच्या सहकारी जे आहेत त्या सर्वांचं. मी त्यांना सर्वांना या निमित्तानं
नमस्कार. आज एकविरा फाउंडेशनतर्फे आम्ही सर्व स्पर्धा परीक्षासाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी लायब्ररी यशोधन कार्यालयामध्ये चालू केलेली आहे. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटनही केलेलं आहे. मागच्या वर्षी यूथ कनेक्टच्या ज्या मीटिंग्स मी घेतल्या होत्या, सर्व ग्रामीण भागातली मुलं आणि शहरातली मुलं मला येऊन भेटली, त्यांनी माझ्याशी संवाद साधला. त्यांना असलेले प्रॉब्लेम्स त्यांनी मला सांगितले आणि त्यांची अपेक्षा अशी होती की खूप सारे आपले ग्रामीण भागातली मुलं जी आहेत ती खूप सारी मुलं स्पर्धा परीक्षेसाठी कुणी UPSC, MPSC, NEET, JEE असं वेगवेगळ्या म्हणजे तलाठीपासनं पोलीस भरतीसाठी सगळीकडे मुलं जे आहे अतिशय मेहनत घेऊन ते प्रिपेअर करत आहेत. तर त्यांना काही स्पर्धा परीक्षांची पुस्तकं अवेलेबल व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती. तीच त्यांची जी इच्छा आहे ती आज आम्ही कुठे ना कुठे एक छोट्या लायब्ररीपासून चालू करत ती पूर्ण करत आहोत. आणि मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या ग्रामीण भागातली मुलं जी आहेत ती खूप चांगलं, खूप मेहनती आहेत, खूप चांगला अभ्यास ते करतात. कुठेही आपण असं वाटून नाही घेतलं पाहिजे की आपण ग्रामीण भागातनं येतो आणि आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण नाही होणार किंवा ह्या नेगेटिव्ह थॉट जो आहे तो आपल्यामध्ये नसला पाहिजे. पण तुमच्या सर्वांना सपोर्ट करण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे नेहमी असतातच. आम्ही सुद्धा एकविरा फाउंडेशनच्या तर्फे ही छोटीशी लायब्ररी तुमच्या सेवेमध्ये आज इथे उपलब्ध करून देत आहोत. तुम्ही सर्वांनी नक्की याचा लाभ घ्यावा. तुम्ही यशोधन कार्यालयामध्ये या, तुम्हाला जी पुस्तक हवी आहे ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्यातून अभ्यास करायचा असेल तर अभ्यास, नाही तर झेरॉक्स काढून ती पुस्तकं जी आहे ते पुढच्या मुलांना उपयोगी आली पाहिजे म्हणून ती वापससुद्धा करा. एवढंच मला तुमच्या सर्वांना आवाहन करायचं आहे. नक्की आम्ही केलेल्या या छोट्याशा प्रयोगाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी तुमच्या सर्वांना विनंती आहे. आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं मी तुमच्या सर्वांसाठी तुमच्या स्वप्नांना खूप सारं बळ मिळावं ह्याच्या.